रविवारी दाटे येथे ज्येष्ठ नागरिक स्नेह मेळावा. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या सुख, शांती व समाधानासाठी प्रयत्न करणारी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम ही राज्यात सर्वात मोठी संघटना आहे. या संघटनेच्या ध्येयधोरणानुसार चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वयक समितीच्या वतीने ज्ञानेश्वर माऊली मंदिर, दाटे, तालुका चंदगड येथे रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता ज्येष्ठ नागरिकांचे विविध प्रश्न, समस्या, आरोग्य, प्रवास सवलत, गोरगरीब व शेतकऱ्यांना पेन्शन मिळावी, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा सर्व मात्र ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळावा, ज्येष्ठांचा होणारा छळ, त्यांचे प्रश्न, समस्यासह विविध मागण्याबाबत तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या समवेत संवाद साधण्यासाठी स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. चंदगड तालुक्याचे तहसीलदार राजेश चव्हाण, चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, S T depot manager Santosh Patil यांना चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वयक समितीने भेट देऊन ज्येष्ठ नागरिकांच्या विविध प्रश्नावर चर्चा केली. या मेळाव्याला चंदगड विधानसभेचे विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री भरमू अण्णा पाटील, माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील, गोपाळराव पाटील, मानसिंगराव खोराटे, कोल्हापूर फेस्कॉमचे अध्यक्ष रामचंद्र ईश्वरा पाटील, अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचे सदस्य प्राध्यापक रामकुमार सावंत, जयवंत भाऊ पाटील, डी एम कस्तुरे, उद्योजक इचलकरंजी, बी डी फराकटे, अध्यक्ष ग्रामीण विकास समिती फेस्कॉम मुंबई, शांताराम सटुपा पाटील, विलास भाऊकू पाटील, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, कल्लापा भोगन, लक्ष्मण गावडे, टी एम दुंडगे, महादेवराव होडगे, बी डी भोसले, कोल्हापूर प्रादेशिक विभाग व चंदगड तालुका फेस्कॉमचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांसह सर्वांनी या स्नेह मेळाव्याला उपस्थित राहावे असे आवाहन चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वयक समितीचे सचिव आर आय पाटील यांनी केले आहे.